तुमच्याकडूनच मी ऐकतो आहे मलासुद्धा असे वेगवेगळे नावं लोकं पाठवत आहेत हे सगळे अंदाज आहेत शेवटी ज्या दिवशी शपथविधी असतो त्याच्या आदल्या दिवशी जो आमचा नेता असतो आता आमचे विधान मंडळाचे नेते जे आहेत अजितदादा आहेत ते स्वत फोन करून सांगतील त्या प्रत्येकाला की तुम्ही उद्या शपथविधीला या मग ते सगळं खरं आहे किंवा त्याच्या अगोदरची स्टेप म्हणजे ही सगळी यादी ज्या वेळेला राज्यपालांकडे जाते ती यादी जर बाहेर पडली तर ती खरी आहे त्याच्या अगोदर तर तोपर्यंत तो हे सगळे अंदाज आहेत त्या अंदाजावर काय बोलायचं मी दादा दादा असतील राष्ट्रवादीचे नेते असतील हे सगळेच दिल्लीमध्ये आहे गेल्या दोन दिवसांपासून बरोबर ना आता आमचे जे आहेत प्रांताध्यक्ष आणि कार्याध्यक्ष आहेत प्रफुल पटेल आणि तटकरे या दोघांचं अधिवेशन सुरू आहे तिथे ता दिल्लीमध्ये लोकसभेचं म्हणून ते तिकडे आहेत त्यामुळे त्यांना इकडे बोलवण्याऐवजी दादाच तिकडे गेलेले आहेत आणि मग त्यांचं अधिवेशनाचं काम संपल्यानंतर ते चर्चा करून काही ठरवत असतील विधानसभा निवडणुकी प्रश्न हो हो ते आता गटन नेते आहेत त्यांच्या त्या आहे, पक्षाचे त्यामुळे काहीतरी ते बोलायला लागतं ते बोलतात एक एक महिना थांबलेले आहेत ना दोन हजार चारला सुद्धा एक महिना गोळ चालला होता काँग्रेसचा आणि राष्ट्रवादी हो काँग्रेस पक्षाचा त्यावेळेला कुठे राष्ट्रपती राजवट लागली होती त्यावेळेला काळजी भाऊ असं कोण ना कोणतरी -कुन एक राज्यपाल नेमते की बा ठीक आहे तुम्ही जरा थोडं थोडं कारभार बघा काही पॉलिसी डिसिजन त्यांनी काय घ्यायच्या नाहीत मेजर परंतु बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील काय महत्त्वाच्या त्या बाबतीमध्ये ते प्रमुख म्हणून काम पाहतात हे काही आजची पद्धत नाही हो जेव्हापासून महाराष्ट्र राज्य निर्माण झालं तेव्हापासून ही हो, पद्धत आहे कधी चार दिवसात होतो कधी आठ दिवसात कधी महिनासुद्धा लागतो हो। एखाद्या वेळेस काय राष्ट्रपती राजवट राखते पण ताबडतोब दहा दिवस झाले अरे दहा दिवस झाले एकशे बत्तीस लोक आहेत तिथे त्यांचे त्यांना पण लोक निवडायचे आहेत परत दोन तीन दिवस देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री दोघेजण भुवनेश्वरला होते दरवर्षी डी जी आणि होम मिनिस्टर्स जे आहेत राज्यांचे त्यांची एक कॉन्फरन्स असते दोन दिवसाची तिकडे ते बी सी होते त्यांचं परत अधिवेशन तिथे सुरू आहे ह्या सगळ्या त्या पार्श्वभूमीवर जे आहे त्यांचा मिळालेला वेळ आणि त्यांच्या व्हायची ती चर्चा यातून सर्व थोडासा वेळ लागतो त्यामुळे काही अस्वस्थ होण्याचं काही कारण नाही कोणाला आणि का अडचण निर्माण झाली आहे का राज्य चालू आहे ना सुरू आहे ना सगळे अधिकारी आपलं काम आहेत सेक्रेटरी आपलं काम आहेत कलेक्टर आपलं काम पाहत आहेत म्युन्सिपल कमिशनर हे सगळं काम पाहतात आपापलं काम अडचण कुठे काय आहे साहेब विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेपेक्षा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट जो आहे तो जास्त होता आणि यासाठी अजित पवार दिल्लीत आहे आणि जास्त जागा ज्या आहेत जास्त खाते जे आहे ते मागून घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का याबाबत अशी चर्चा जी आहे ती सुरू आहे मला काही कल्पना नाही आहे ती काय चर्चा करतात ते परंतु हे खरं आहे की अजितदादांच्या बरोबर आमच्या आमदारांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये ज्यावेळेला हिशोब केला गेला त्यावेळेला ठीक आहे शिंदे गटाने जास्त जागा मिळायला लढवायला त्यांचे जास्त निवडून आले आमच्या गटाला त्या मनात फार कमी जागा मिळाल्या त्यामुळे आमचे निवडून आले परंतु ज्याला स्ट्राईक रेट आपण म्हणतो त्याच्यामध्ये बी जे पी एक नंबरला आहे आमच्यामध्ये आणि दोन नंबरला अर्थातच अजित पवार गट आहे आणि तीन नंबरला शिंदे साहेबांचा गट आहे थोडासा फरक आहे दोन नंबर दोन नंबर तीन नंबरमध्ये तर आमच्या म्हणूनच की मग आहे की आमचा पण स्ट्राईक रेट चांगला आहे तर तुम्ही त्यांच्या एवढीच आम्हाला पण जागा द्या एवढंच आमचं मागणं आता शेवटी जे काय आहे ते सगळे नेते आहेत ते बसून ठरवतील हो कदाचित सारख्या जागा असेल कदाचित एखादी जागा कमी जास्त होईल नवीन चेहऱ्यांना यामध्ये काही संधी दिली जाणार आहे का राष्ट्रवादीकडनं राष्ट्रवादीकडून आता सगळेच पक्ष जे नेहमीच नवीन चेहऱ्यांना संधी देतात मंत्रिपद कमी असतात लोक जास्त असतात तर पाल धडच नाही नेहमी जे आहेत एकशे साठ वगैरे असतात जे सरकारी पक्षाचे लोक एकशे साठ आता दोनशेने किती आहेत माहीत दोनशे तेहतीस किती काय पण त्याच्यामध्ये दोन वेळा चार वेळा निवडून आलेले लोक पण आहेत ज्यांना मंत्रिपद नाही मिळाले ना ते म्हणतात आम्ही कधी होणार मंत्री त्यामुळे काही नवीन अगदी काही तरुण किंवा दोन चार वेळा निवडून आलेले लोक यांनासुद्धा मग संधी दिली जाते राजकारणामध्ये आणि ते सर्व पक्षामध्ये होणार तिन्ही पक्षामध्ये असंच होतं आणि जे जे पक्षाचे याच्यापूर्वीसुद्धा जा असं व्हायचंच नवीन काही जुने का। जे आहेत हो ते जातात काही शांत आहेत ज्यांच्याबद्दल काय म्हणजे ठरवतं पक्ष की कोणाची नेमणूक परत घ्यायचा कुणाला नवीन तिथे घ्यायचे दोन चार नवीन टाकायचा प्रयत्न असतो ते एक नवीन पिढीपर्यंत तयार होत जाते मंत्रिमंडळामध्ये आता हे सर्व पक्षांचं आहे सर्व पक्षांमध्ये जुने नवीन चेहरे येणार साहेब आगामी मतदारांची संख्या वाढलेली आहे त्या सगळ्या अनुषंगाने जनहित याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती एकूणच आपला अनुभव बघता मतदारांची ता जी वाढलेली संख्या आहे त्याबद्दलचा काही परिणाम होतो का निवडणूक आयोगाकडे देखील सुप्रीम कोर्टाने याबाबत उत्तर मागितलं हो ना तुम्ही कोर्टात गेल्यानंतर कोर्ट तुम्हाला माहिती मागवतोच आहे काय बाबा हे असं म्हणतात तुमचं म्हणणं काय ते सांगा एवढंच याचा अर्थ आहे बाकी जे आहे नाशिकच्याच एका वर्तमानपत्रामध्ये म्हणतो रविवारच्या महाराष्ट्र टाईम्समध्येच आहे शैलेंद्र तनपुरे नाव घ्यायला काय हरकत नाही त्यांनी लिहिलेलं लेख वाचा म्हणजे तो किती तो किती व्यवस्थित सर्वसामान्य माणसांना सुद्धा ते समजतं आहे अशा प्रकारचा लेख तो महाराष्ट्र टाईम्सला सुद्धा छापून आलेला आहे की एक कसं अशक्य आहे याच्यामध्ये गडबड करणं हे अशक्य आहे कारण एवढं स्वतः आता पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं मी स्वतः इंजिनियर आहे पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं मी स्वतः आहे ठेवू शकत नाही हे स्वतः ते म्हणाले आता वाढ झाली याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे ना आपल्या इथंसुद्धा सहा वाजेपर्यंत ही गर्दी असते आतमध्ये आणि मग दरवाजा मुख्य दरवाजा बंद करून घेतात मग नंबर वाटले जातात आणि मग ते चालूच असतं मग सगळ्यांचं मतदान होईल मग त्याच्यावर परत मग सील बंद होणार सगळ्या पेट या सगळ्या गोष्टीला वेळ लागतो त्या शेवटच्या तासामध्ये जे आहे एक दीड तासात प्रचंड अख्ख्या दिवसात जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा सरासरीनं त्या शेवटच्या तासामध्ये फार मतदान होतं हा नेहमीचा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे आता मग कुठेतरी बरं सुरुवातीच्या जे फिगर आपल्याकडे येतात पण राज्याचे फिगर येतात ते कुठेतरी कमी जास्त कमी जास्त मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते करेक्शन ते करतात दीपक केसरकर यांनी एक वक्तव्य केलेलं आहे या गावामध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेतलं जात आहे जमावबंदी तिथे सुरू केलेली आहे प्रत्येक जन आपापल्या ठिकाणी काहीतरी करील अनेक लोकांनी जे आहे पैसे भरलेले आहेत चौवेचाळीस हजार का सत्तेचाळीस हजार काय मॉक वोटिंग फेरपडताळणी म्हणजे काय होणार त्याच्यात सगळे परत तपासणार

ते पॅट वगैरे आता ते काय सांगतात ते मोजा आणि तो व्हीपॅट तो मोजा झाला एक वक्तव्य केलेलं आहे दीपक केसरकर यांनी एक वक्तव्य केलेलं आहे का अजित पवार यांचा पक्ष सेक्युलर आहे आम्ही जरी सोबत काम करणार असले तरी आमचे विचार मात्र काय वेगळे राहणार आहे आमच्या त्याच्यात काय त्याच्यात नवीन काय आम्ही ते सांगतो नवीन सांगितलं जेव्हा आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाणार आमचा पक्ष आमच्या अजित पवारच तेच सांगतात नवीन काय सांगितलं त्यांनी आणि एक वेळ होती अशी की के ते केसरकर सुद्धा याच लाईनवर होते होत्या आमच्या आमच्या बरोबरच होत्या ना ते तिथूनच आले ना पुढे आरोप केलेला आहे की कोण बोलतोय त्यांच्याकडे जास्त माहिती असते कारण ते दिल्लीत असतात म्हणून माझ्याकडे काय माहिती तुमच्याबरोबर आगामी स्थानिक स्वराज्य आगामी, आगामी स्थानिक स्वराज, स्वरा, स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पर्यंत एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करावा अशी मागणी पुन्हा एकदा शिवसेनेच्या आमदारांनी केली मला काही माहित नाही मला माहिती दीपक केसरकर म्हणत आहे की एकनाथ शिंदेंचा जो योग्य सन्मान आहे तो राखला पाहिजे त्यांना पद देऊनच तो योग्य सन्मान राखला जाईल असं नाही पण त्यांचा सन्मान राखायचं हे दिलं राखला अहो प्रत्येक माजी मुख्यमंत्र्यांचा सन्मान राखला जातोच तो शासनामध्ये तो पब्लिकमध्ये सर्व ठिकाणी कोणी माजी मुख्यमंत्री झाला तरी त्याला माझी मुख्यमंत्री ओळख शेवटपर्यंत आणि तो सन्मान केला जातो त्याच्यामुळे नवीन काय त्यांनी सांगण्यासारखं नाही आहे आणि त्यांचा सन्मान राखलाच जाईल अजित पवारांना समोर ठेवून भाजप शिवसेनेची कोंडी करताय आहे देखील आरोप करण्यात येत आहे काही त्यांनी मला नाही माहिती आहे असं कोणी आरोप केलेला मला माहीत नाही